सध्याच्या घडीला महाराष्ट्राच्या एकंदरीत सत्ताकारणात भाजप केंद्रस्थानी असले तरी kolhapur महापालिकेच्या जागा वाटपात मित्र पक्षाकडूनच कोंडी होणार असल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
एकीकडे जिल्ह्यात भाजपचा पक्षनिष्ठ असलेला केडर बेस कार्यकर्ता सत्तेच्या लालसेपोटी किंवा राजकारणातील तडजोडीसाठी स्वतः भाजपने दूर ठेवलेला आहे. अशातच संघाचा आणि राज्यातील राजकारणाचा प्रमुख चेहरा असलेले नामदार चंद्रकांत दादा पाटील यांना पुण्यातून कोथरूडची उमेदवारी देऊन त्यांची कोल्हापूरची एका अर्थी नाळ तोडण्याचं काम पक्षातील वरिष्ठ नेतृत्वाने केल्याचं पाहायला मिळतंय. नमस्कार, मी अक्षता गुरव, तुम्ही पाहत आहात लाईव्ह मराठी. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका पाहता कोल्हापुरातून राजकीय हालचालींना बऱ्यापैकी वेग आलाय. निवडणूक आयोगाकडून अधिकृतरित्या आरक्षण जाहीर झाले नसले तरी राज्यातील सत्ताधारी Mahayuti कडून येणाऱ्या निवडणुका मोठ्या ताकदीने लढवण्यासाठी जय्यत तयारी सुरू असल्याचे चित्र पाहायला मिळतंय. या निवडणुका सत्तेतील तीन पक्ष Mahayuti म्हणून एकत्र लढणार की स्वतंत्र लढणार हा येणारा काळच ठरवेल. परंतु kolhapur जिल्ह्यात जागा वाटपावरून Mahayuti त खटका उडणार हे निश्चित मानलं जातंय. याला कारण म्हणजे एकीकडे झालेल्या पत्रकार परिषदेत खासदार धनंजय महाडिकांनी kolhapur मनपाच्या एकसष्ट जागेवर दावा केलेला असताना दुसरीकडे शिंदे सेनेनेही यावेळेस निम्म्याहून अधिक जागा लढणार असल्याचं म्हटलंय. तर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून मंत्री हसन मुश्रीफांनी मुंबईत पालिकेवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकवणार असल्याचा निर्धार केलाय. kolhapur शहरासह जिल्ह्यात शिंदे गटाची ताकद आहे. गेल्या वर्षीपासूनच यासाठी शिंदे गटाने Congres, ShivSena उबाठा आणि मित्रपक्ष असलेल्या भाजपातून अनेक आजी माजी नगरसेवक तसेच महत्त्वपूर्ण नेत्यांना पक्षप्रवेश देऊन Mahayuti त स्वतःची बार्गेनिंग पॉवर वाढवली आहे. तर मंत्री हसन मुश्रीफांनीही गोकुळ आणि केडीसीसी बँकेच्या माध्यमातून सहकार आणि जिल्ह्यातील अर्थकारणावर मजबूत पकड ठेवण्याचं काम केलंय. करवीर, राधानगरी, कागल बरोबरच कोल्हापुरात मुश्रीफ गटाची ताकद मोठी आहे. आता राधानगरी आणि करवीरमध्ये त्यांनी राहुल पाटील आणि अरुण डोंगळे यांना पक्षात घेऊन पक्षाची ताकद वाढवली आहे. या मानाने भाजप राज्यातील वरिष्ठ नेत्यांवर पूर्णतः विसंबून असून जागा वाटपात भाजपाला शह देण्यासाठी हे दोन्ही पक्ष आघाडी घेणार असल्याचं अनेक जाणकारांचं म्हणणं आहे. कारण गोकुळच्या सर्वसाधारण सभेत पोटनियम विधेयक दुरुस्तीच्या मुद्द्यावर महाडिक गट एकाकी पडल्याचं चित्र पाहायला मिळालं होतं. राज्यातील भाजपाच्या एकाही वरिष्ठ नेत्यांनी यावेळी महाडिकांच्या पाठीशी उभे राहिले नसल्याचे चित्र होतं. त्यामुळे kolhapur मनपात देखील Mahayuti त जागा वाटपावर भाजपाकडे सर्वाधिक जागा पदरात पाडून घेण्यासाठी मोठी कसरत करावी लागणार आहे.
यातूनच मग जागा वाटपात मित्र पक्षाकडून भाजपची गोची होणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा लाईव्ह मराठी.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.